नमस्कार, आपल्या Hendre's Kitchen Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत शेवग्याची रेसिपी. या आधीसुद्धा मी शेवग्याच्या पातळ भाजीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि आजसुद्धा आपण शेवग्याचीच रेसिपी पाहणार आहोत. पण आज एकदम वेगळी, झटपट बनणारी, भरपूर टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजे सुक्या शेवग्याची भाजी. तसे याला मी सुक्का शेवगा असं म्हणते किंवा मसाल्यातला शेवगा. आणि ही शेवग्याची भाजी बनवायला एकदम सोपं आहे. खूप कमी पदार्थांमध्ये ही शेवग्याची भाजी तयार होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी पदार्थ वापरले जरी असेल ना आणि कमी वेळेत जरी बनणारी असेल ना तरीसुद्धा ही शेवग्याची भाजी एकदम टेस्टी लागते. तर त्यासाठी ते मी घेतलेला आहे शेवगा आणि आता आपल्याला हा शेवगा कट करून घ्यायचा आहे. त्याची वरची जी जाड जाड सालं आहेत ना ती आपल्याला काढून घ्यायची आहेत, म्हणजे शिजायला किंवा उकडायला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे मी शेवगा सालं काढून कट करून घेतल्यात, स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेला आहे. आता तो या कढईमध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला हा शेवगा सुरुवातीला घ्यायचा आहे उकडून, तर त्यामध्ये मी घालून घेतलेला आहे पाणी आणि थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे, म्हणजे शिजताना तो अगदी व्यवस्थित शिजतो आणि चवीला पण छान लागतो. तर आता आपल्याला ही कढई ठेवायची आहे गॅसवर आणि शेवगा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे उकडून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी बनवायला जास्त वेळ लागणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ठेवायचं आहे, म्हणजे शेवगा शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतो. आता यामध्ये घालण्यासाठी आपल्याला लसूण लागणार आहे. तर इथे मी एक सात आठ पाकळ्या लसूणच्या सोलून घेतल्यात आणि सुरीने असा बारीक कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. मी ते कट करून घेतलेला आहे. आता इथे आपला शेवगासुद्धा उकडून झालेला आहे. सगळ्यात मोठी जी शेंग असेल ना, जो तुकडा केलेला असेल तो सुरुवातीला पाहायचा आहे शिजलाय की नाही, म्हणजे आपल्याला अंदाज व्यवस्थित येतो की आपला हा शेवगा शिजलाय की नाही. तर तुम्ही पाहू शकता सगळ्यात जाड शेंग मी इथे घेतलेली आहे, शेवगा व्यवस्थित शिजलेला आहे. आता हा शेवगा आपण काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपल्याला याची फोडणी करून घ्यायची आहे. तर हे पहा, शेवगा मी काढून घेतलेला आहे. आता ही कढई तापली की त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तेल. त्यानंतर त्यात घालायची आपल्याला थोडीशी मोहरी, जिरं, छान तडतडून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. त्यानंतर आपल्याला यात घालून घ्यायचं आहे बारीक चिरलेला लसूण. तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता तुम्हाला आवडत असेल तर. मी ते कट करून घेतलेलं आहे. आता हा पण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी कमी साहित्यामध्ये हा मस्त सुक्का शेवगा तयार होतो, चवीला पण अफलातून लागतो. ह्यामध्ये मी जास्त कुठलेच पदार्थ वापरले नाही आहे, तुमच्या लक्षात येईलच. तर लसूणसुद्धा छान परतून झालेला आहे. यामध्ये आपण घालून घेऊया हळद. आता इथे मी मसाल्यांमध्ये फक्त कांदा मसाला घालून घेणार आहे. तर दोन चमचे मी ते कांदा मसाला घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तुम्ही एक्स्ट्राचा एक चमचा यामध्ये घालून घेऊ शकता. हा कांदा मसाला आधीच खूप तिखट आहे, त्यामुळे मी दोन चमचेच यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं जास्तीचं घालून घेऊ शकता. आणि कांदा मसाला छान परतून झाला की यामध्ये आपला जो शेवगा शिजून घेतलेला आहे, म्हणजे उकडून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती दोन मिनटं हा तेला आणि या मसाल्यामध्ये चांगला शेवगा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित तो मसाला लागला जाईल. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ जरा थोडंच घालायचं आहे, कारण आपण सुरुवातीला सुद्धा शेवगा उकडताना मीठ घातलं होतं, तर त्या बेतानेच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा एकदा थोडंसं आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती हा शेवगा परतून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे, फक्त दोन ते तीन मिनटं, जास्त वेळ नाही, कारण आपण ऑलरेडी हा शेवगा छान शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त शिजवण्याचीही गरज नाही. पण आपण जो हा मसाला किंवा लसूण जे घातलेला आहे ते सुद्धा यामध्ये मुरलं पाहिजे, म्हणून दोन मिनटं फक्त ह्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे सगळे मसाले त्यामध्ये अब्झॉर्ब होतील आणि शेवगासुद्धा चवीला छान लागेल. तर तुम्ही पाहू शकता मसाल्यामध्ये हा पूर्ण शेवगा अगदी मस्त एकजीव झालेला आहे. तर शेवगा इथे मी छान तेलामध्ये परतून घेतलेला आहे, तुम्हाला अगदी जवळून झूम करून दाखवत आहे. अगदी मस्त असा सगळीकडनं मसाला व्यवस्थित लागलेला आहे. तर हा शेवगा अगदी छान परतून झालेला आहे. आता ह्यावरती ठेवायचा आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण आणि फक्त दोनच मिनिटं आपल्याला याची एक वाफ काढायची आहे. आणि अगदी कमी वेळेमध्ये हा मस्त मसाला शेवगा तयार झालेला आहे. तर इथे मी झाकण काढून घेतले, तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असा हा शेवगा तयार झालेला आहे. तर पुन्हा एकदा थोडासा हलवून घेणार आहे हा शेवगा, म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स होतील. तर शेवगा आपल्या इथे झालेला आहे तयार. आता यावरतून आपल्याला घालून घ्यायची आहे कोथिंबीर. तर पहा आपला मस्त असा हा सुक्का शेवगा इथे तयार झालेला आहे. आहे की नाही एकदम कमी वेळेत झटपट तयार होणारी टेस्टी रेसिपी. म्हणजे तुम्हाला कधी कंटाळा आला, वेळ नसेल किंवा तोंडी लावण्यासाठी जर कुठली भाजी बनवायची असेल ना, तर शेवग्याची ही रेसिपी एकदम मस्त आहे, झटपट बनते आणि भरपूर टेस्टी लागते. आहे की नाही एकदम झटपट तयार होणारी एकदम टेस्टी रेसिपी. तर तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला ना तर लगेच एक लाईक करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.